Ichalkaranji इथं यशवंत कॉलनीत विद्युत खांबावर काम करताना शॉक लागून कंत्राटी कामगार जखमी झाला. प्रकाश जाधव असं त्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. उंचावरून पडल्यानं त्याच्या डोक्यास, कमरेस आणि मांडीला दुखापत झाली आहे. इचलकरंजीत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विद्युत खांबावर सेरपेटर बसवण्याचं काम सुरू आहे. कंत्राटी कामगारांमार्फत आज दुपारी यशवंत कॉलनीत हे काम सुरू होतं. यावेळी त्या भागातील विद्युत पुरवठाही खंडित करण्यात आला होता. सातारा जिल्ह्यातील रेवडी इथले प्रकाश जाधव हे काम करत असताना निश्चित केलेल्या विद्युत खांबावरून शिडीवरून दुसऱ्या खांबाकडे जात असताना त्यांना शॉक लागला. त्यामुळं ते उंचावरून जमिनीवर कोसळल्यानं त्यांच्या डोक्यास, कमरेस आणि मांडीला दुखापत झाली आहे. त्यांना इतर सहकार्यांनी तातडीनं I G M रुग्णालयात दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच वीज मंडळाच्या कर्मचारी, कंत्राटी कर्मचाऱ्यांनी गर्दी केली होती.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.